मोहरम सण शांततेत पार पडल्यानंतर पोलीस प्रशासनाचा गौरव, हिंदू मुस्लिम समाजातर्फे एकत्रित सत्कार. नगर शहरात मोहरम सण शांततेत आणि सलोख्यात पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने बजावलेली भूमिका अत्यंत कौतुकास्पद होती. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत खैरे यांचा संयुक्त सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याचे आयोजन मोहसिन शेख यांच्या पुढाकाराने करण्यात आले. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे आणि कर्तव्यनिष्ठतेमुळे मोहरम सण शांततेत पार पडला. त्यामुळे त्यांचा सत्कार करणे ही समाजाची नैतिक जबाबदारी आहे. सत्कार करण्यात राजूभाई जहागीरदार, समीर शेख, दीपक नेटके, अझीम राजे, पप्पू भिंगारदिवे, अल्लाउद्दीन शेख, फिरोज शेख, आशिष नवगिरे, एकनाथ सोनावणे, अज्जू शेख, सलीम शेख, सुरेखा अल्लाड, अयान शेख, दिलवार पठाण, असलम इनामदार आदी मान्यवरांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे हा सत्कार हिंदू मुस्लिम दोन्ही समाजाच्या प्रतिनिधींकडून एकत्रितपणे करण्यात आला. यामुळे सामाजिक ऐक्याचा सकारात्मक संदेश समाजात पोहोचला असून हे कार्य संपूर्ण शहरासाठी अभिमानास्पद ठरले आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
शहरामधली मोहरमची जी मिरवणूक आहे ते काल संध्याकाळी सहा वाजल्यापासून जे सुरू झालेली होती, आज दहा वाजता परत सवारी जाग्यावरती पोहोचलेली होती आणि परत विसर्जनासाठी बारा वाजता सुरू झालेली मिरवणूक आता संपलेली आहे आणि शांततेमध्ये पार पडलेली आहे. सर्वच जेवढे लोक यामध्ये सहभागी झालेले होते त्यांनी सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केला. पोलिसांनी जेवढे पण पोलीस अधिकारी आणि अंमलदार यामध्ये सहभागी झाले त्यांनी अगदी जवळजवळ तीस तास, सलग तीस तास म्हणजे जाग्यावरतून न हलता, म्हणजे आषाढी एकादशीचा उपवास वगैरे असतानाही तीस तास जागून बंदोबस्त केलेला आहे. आणि मुस्लिम समाजाचे हे जे सगळे तुम्ही कमिटी मेंबर्स आहात त्यांनी खूप चांगले सहकार्य केल्यामुळे हा पीसफुली होऊ शकला, हा बंदोबस्त जे आहे तो पीसफुली होऊ शकला. यामध्ये एक दोन्हीही ॲडिशनल एस पी प्रशांत खैरे, वैभव कलबुर्गे आणि इथले लोकल जे एस डी पी ओ आहेत अमोल भारती, सगळे सगळे आपले जे आमचे पी I आहेत, तर त्यांनी सर्वांनीच भूमिका पूर्ण महत्त्वपूर्ण बजावली. S R P F, home guard चे सर्वच एक अधिकारी अंमलदार त्यांनी खूप चांगली भूमिका बजावली.